काय झालं? काऊन तू काऊन तोंड पडलंय?
काय नाही. काय खायची सोय लागत नाही बराबर इथं भाजी लय महाग सगळं महाग मला नाही करमत इथं
दहा रुपये वीस रुपये किलो भाजी महाग असते माहिती काय?
असू दे ना मग माग असली तर तुला थोडी.
तीस रुपये पावशेर मिरच्या लेकराने जागवावा का खावा का त्याला ताण
आपण आणलं होतं किती रुपये पावशेर होतं?
काय?
वीस रुपये किलो बटाटे वीस रुपये किलो दहा रुपये पावशेर वांगे हे महाग आहे.
माग कुठे आहे?
दीडशे रुपयामध्ये पूर्ण बाजार झाला एक हप्त्याचा.
पण मग
राय ना तू का असं जायचं जायचं?
पण मला टेन्शन होतंय ना माझ्या लेकरासाठी
त्यांना जायचंय म्हणून ते असं म्हणायले तर त्यांना एक बहाणा पाहिजे की मला सोडून देतील जाऊ देतील.
हं?
मला ताण येतोय ना की लेकराच्या दोन लेकराला कोणाचा सारा आहे काही
मग त्यात तानाची काय गोष्ट कामं तर करायचीच आहेत ना? हा?
पण लय ताण येतोय जीवाला
कोणाचा?
याचा
हिचा काय ताण आहे तुला?
भाकर खा वाटत नाही मला पण तशीच भाकर खाते
काऊन ताण आहे तिचा तुला?
टेन्शन होतंय
कशाचं टेन्शन?
पोरीला मारिती कातवती
काऊन मारतेस का तू?
पोरीला वळण लावायला मला करावंच लागेल ना पोरगी चिची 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 करते आपण मारूनच नीट करू शकतो नाही तर ती डोकं स्वतःच फोडून घेईल रागाच्या भारात.
त्याच्यामुळं माया देखत मारूस तर मी आधी गेलेली बरी
तू नको मार जाऊ आई पुढे.
तर मी कुत्र्याने मार खाऊन मोठे झालेले मला शिकवता का?
आम्ही नाही मारलं कुत्र्यावानी हे पाय काय पाय पाय कशामुळं फाडा होता ते शी गेल ती घाण म्हणून ते घरात आमच्या चलत नव्हतं तसं त्याच्या बापाला.
पूर्ण पाय बी फाडून टाकलं होतं. म्हणून पोरीने पुढं असं नाही करावं मी आतापासूनच तिला एक फटका मारून नीट करते त्या लेकरांना.
माया देखत मारू नको मी गेल्यावर किती मार आणि मग तुला विचारीन मी
नंतर ना मी मारन मग तिला.
पाय.
अरे ह्या पोरीला लय मारती अशी करती अशी करती दाबी ती
नको नको ना मार जाऊ.
हाणणार.
हाणणार तर पोरीला घेऊन जाणार
हम्म.
घेऊन जाईन मग.
जाऊ दे. जाऊ दे जाऊ दे.
जर काय पोरीला मारलं
हं.
हम्म.
आपल्या इतकं वाईटच नाही तू केस धर धरूच मारीन
आता तीन वर्षानंतर त्यांना माया अशी फुटायली ना काय सांगू. आणि माय लेकरू जेव्हा एवढस होतं सगळे सोडून गेले मरणाचं दुःख नाही यायचं नवरा बायको रडायचो तेव्हा कुणाला तिच्यावर माया नव्हती.
तुमची आळी होती आळी इकडं राहण्याची
हा? चार महिन्यानंतर ती तर निघून गेली तिचा काय डिलिव्हरी झाली की संपला विषय तिचा. यांचा विषय होता तो पुढचा.
अरे पण आई पण आईकडे आपण असतो तर आईने केलंच असतं ना.
आजी आहे ना हे. मग आई काऊन माझ्याकडे नव्हत्या?
तुमची आळी होती ना आळी
आमच्या आमच्याकडे काऊन नव्हत्या आई मग तेव्हा? जेव्हा मला गरज होती आई माझ्याकडे काऊन नव्हत्या?
व भरती ए गर
प- पण आईने केलं असतं ना रे.
हा?
अरे गरज होती तेव्हा शिजर होऊ दिला नाही ना होते ना त्यापाशी
त्यानंतर मग सिजर झालेला नाही. मग निघून जायचं का सोडून?
मग माय होती ना तुई.
आणि त्यानंतर मग मला गरज नाही पडली पाच सहा महिन्याचा लेकरू असताना माझा. पहिला लेकरू होता तो.